अभिनेत्री ashwini kalsekar यांनी मराठीसह हिंदीमध्ये विविध मालिका, चित्रपट आणि रियालिटी शोमध्ये काम करून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पण ashwini kalsekar यांच्याबद्दल एक गोष्ट आहे, त्या इच्छा असूनही आई होऊ शकल्या नाहीयेत. याबद्दल त्यांनी मुलाखतीतच स्वतःच सांगितलंय. अश्विनी यांनी मुलाखतीत सांगितलंय की त्यांना मुलं हवी होती, मात्र त्यांना किडनीची समस्या आहे. त्यावेळी त्यांना सरोगसीबद्दलही फारशी माहिती नव्हती. त्या मुलाखतीत पुढे असंही म्हणाल्या आहेत की सरोगसीसाठी आमच्याकडे इतके पैसेही नव्हते. आम्ही तेव्हा हळूहळू सेटल होत होतो आणि धडपडतही होतो. तेव्हा आम्ही पुन्हा प्रयत्न केला. एका क्षणाला डॉक्टरांनी अगदी सिनेमात म्हणतात तसं म्हटलं की अश्विनी, तुमची किडनी भार उचलू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःला किंवा मुलाचे नुकसान करू शकता. त्यामुळे इच्छा असूनही ashwini kalsekar आई होऊ शकल्या नाहीयेत. पुढे ते असंही म्हणतात की मला मुलं होऊ शकलं नाही ही नशिबाची गोष्ट आहे, पण याचं वाईट तर खूप वाटतं. मी तशी पारंपरिक विचारांची आहे. मला पूर्ण वर्तुळात जगायचं होतं, पण ते कधी शक्य झालं नाही.